चला आज आपण गाजरचा हलवा बनवूया. 1 किलो गाजर घेतले मी, स्वच्छ धुवून घेतले, ते आता किसून घेते. रितुलन स्कूलला गेलेला आहे, 2 वाजायला येईल ना, तोपर्यंत त्याला खायचा होता गाजरचा हलवा. आणि आता सीझन पण संपत आलेला आहे, त्यामुळे एकदा बनवून घ्यावा. आणि तुम्हाला म्हटलं रेसिपी पाठवते, कसा वाटतो मी बनवलेला गाजरचा हलवा. चला मग हे बघा, मी तुम्हाला दाखवते ना, 1 किलो गाजर किसून घेतले, पण हे 1 किलो नव्हते, 1 किलो आणले ते 2 गाजर घरात खाल्ली होती, त्यामुळे 800 ग्रॅम असते साधारण. चला मग आपण हलवा बनवून घेऊ. कढई तापली आहे, यामध्ये साजूक तूप घालते आवडीनुसार. आमच्या घरात तूप घातलेलं आवडतं गोडाच्या पदार्थामध्ये जास्त, म्हणून मग मी 2 चमचे घालते. हे बघा साजूक तूप. ते तूप तापलं आहे, त्यामध्ये किसलेलं गाजर घालते. थोडं मीठ घातलं ना तर पटकन पदार्थ शिजतो आणि गोडाच्या पदार्थात थोडं मीठ घालायचं चिमूटभर, चवीमध्ये फरक पडतो आणि चव खूप छान येते कोणत्याही पदार्थाची. त्यामुळे मी खीरमध्ये, शिरा बनवून शिरामध्येही घालते थोडं चिमूटभर मीठ. बघा थोडंसं घालते, बघा थोडंसं. आता आपण चांगलं परतून घेऊ. चला मग सीझन संपत आलं आहे गाजरचं, नंतर गाजर चांगले नाही मिळत. आता ऑल सीझन गाजर मिळतात, तर त्याबद्दल काही टेन्शन नाही आहे. पण सीझनवर कोणता पदार्थ खाल्ला छान लागतो आणि चव त्याची वेगळी येते. यावेळेस मी दुसऱ्या वेळेस गाजर हलवा बनवतो सीझनमध्ये ना, दरवेळेसला 3 ते 4 वेळेस माझा नक्की बनतो, पण यावेळेस नाही बनवला. आता मुलांचा अभ्यास, शाळा, त्यात वेळ नाही मिळत. चला आपण झाकण ठेवू आणि थोडं 5 मिनिटांना शिजवून घेऊ.
हे बघा, 5 मिनटं शिजवून घेते. हां, हे बघा, 5 मिनटं परतवून घेतले आणि हे दूध घेतले 1 कप. हे बघा, हा बघा रितुल, रितुल काय खातोय? लॉलीपॉप. एकच चमचा, एकच कप दूध घेतलं मी, जास्त नाही घेतलं, कारण का त्यामध्ये मला ना खवा ॲड करायचा आहे त्यामुळे. हे बघा, दूध घातलं. हे बघा, वेल पावडर, पाव चमचा साखर न केलेली. 1 किलो गाजरला 100 ग्राम खवा भरपूर होतो. आता आहे तर कुठे ठेवायचा म्हणून सगळं टाकतो. फ्रीजमध्ये असल्या थोडं हे आहे, मेल्ट व्हायला 5 मिनिट मेल्ट होऊन जाईल, व्हायला लागला मेल्ट. थोडं झाकण ठेवते म्हणजे पटकन मेल्ट. हे बघा, लगेच मेल्ट झाला. त्यामध्ये आपली वाटी साखर अंदाजाने, पण मला माहीत असतं आम्हाला जास्त गोड आवडत. ज्याला आवडेल त्यांनी साखर घाला, आम्हाला गोड नाही आवडत म्हणून मी साखर कमी घालते. गोडातच आवडतात पण त्यामध्ये कमी असते आमच्या. चला आपण झाकण ठेवू थोडा वेळ आणि दूध त्यामधलं सुकू देईपर्यंत राहू. हे बघा, सगळं दूध आणि गाजर सुटलेलं पाणी सगळं आटलंय. बघा, छान झालं एकदम. यामध्ये 10-12 बदाम, 10-12 काजू घेतले, त्याचे काप करून घेतले. तुझी मस्ती चालू आहे. त्याला हलवा खायचा आहे ना गाजरचा, त्याला खूप घाई झाली. त्याला आणि मला जास्त गोडाचे पदार्थ आवडतात. हे बघा कसं वाटतंय गाजरचा हलवा. व्हिडिओ आवडली तर
सबस्क्राईब करा
आणि लाईक करा,
लाईक करा.
नक्की सांगा कमेंटमध्ये.